तुमच्याकडे भन्नाट आयडिया आहे, पण स्टार्टअप सुरू कसं करायचं कळत नाहीये? मग हाच तो क्षण, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे स्टार्टअप सुरू करण्याच्या स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. स्टेप वन, योग्य बिझनेस आयडिया ठरवा. तुमची संकल्पना मार्केटमध्ये नवीन आहे का? ग्राहकांची समस्या सोडवते का? आणि सर्वात महत्त्वाचं, यासाठी पुरेशी मागणी आहे का? हे नीट समजून घ्या. स्टेप टू, बिझनेस प्लॅन तयार करा. Supply, demand, investment, profit, target market हे सर्व तपशील ठरवा. जितकं क्लिअर प्लॅनिंग, तितकी यशाची शक्यता वाढते. स्टेप थ्री, स्टार्टअप रजिस्ट्रेशन आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. तुमचा व्यवसाय सोलो प्रोप्रायटरशिप, एल एल पी किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, यानुसार कंपनी एम सी ए म्हणजेच मिनिस्टर ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स कडे नोंदणी करा. पॅन आणि टॅन घ्या आणि जी एस टी नोंदणी विसरू नका. स्टेप फोर, भांडवल उभारणी. बूटस्ट्रॅपिंग, सरकारी योजना, एंजल इन्व्हेस्टर किंवा व्हेंचर कॅपिटलिस्ट, तुम्हाला कोणता पर्याय योग्य ठरेल हे ठरवा. marketing आणि ग्राहक मिळवा. ऑनलाईन, ऑफलाईन marketing करा. सोशल मीडिया वापरा आणि ग्राहकांचा विश्वास जिंका. एकदा तुमचा स्टार्टअप स्थिर झालं की तुम्ही त्याचा विस्तार करू शकता. स्टार्टअप हे धैर्य, चिकाटी आणि स्मार्टनेसची परीक्षा आहे. आता तयार आहात ना? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.